तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी गणित भाग एक याच्यामध्ये जे दुसरं प्रकरण आहे वर्ग समीकरण, तर त्याच्यातला संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन मधला प्रश्न क्रमांक आठ आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हाच प्रश्न आपल्याला दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा विचारलेला होता. तर समीकरण काय आहे आपल्यासमोर? कंसामध्ये एम वजा बारा एक्स वर्ग अधिक दोन कंसामध्ये एम वजा बारा एक्स अधिक दोन या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान असतील तर एम ची किंमत किती येते ती शोधून काढायची. आता याच्यामध्ये पहिल्यांदा काय करणार आपण, हे वर्ग समीकरण उत्तरामध्ये आहे तसं लिहून घ्या. जे वर्ग समीकरण दिलंय आपल्याला, म्हणजे कुठलं दिलेलं आहे, एम वजा बारा एक्स वर्ग अधिक दोन एम वजा बारा एक्स अधिक दोन बरोबर शून्य. आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण काय करायचं, तीन किमती शोधून काढायच्या, ए बी आणि सी च्या या तीन किमती शोधून काढायच्या. तर ए ची किंमत काय येणार आहे, एक्स वर्गाला लागून जो असणार आहे तो ए असणार आहे, म्हणजे एम वजा बारा. तसं एक्स ला लागून कोण आहे, दोन कंसामध्ये एम वजा बारा आणि सी बरोबर किती असणार आहे, दोन. हे तिन्ही शोधून घेतल्यानंतर ए बी सी च्या किमती आपण काय करायचं, बी वर्ग वजा चार ए सी ही किंमत शोधायची. आता बी वर्ग, तर बी ची किंमत बघा दोन कंसामध्ये एम वजा बारा त्याचा वर्ग वजा चार गुणिले ए ची किंमत किती आहे, एम वजा बारा. तसंच सी ची किंमत, कारण चार गुणिले ए सी, सी ची किंमत किती आहे दोन. तर ह्या सगळ्या किमती ठेवायच्या. आता ह्या किमती ठेवल्यानंतर इथे पहिल्यांदा आपण दोनचा वर्ग करूया. दोनचा वर्ग येणार चार आणि कंसामध्ये इथे बघा एम वजा बारा, दोनचा वर्ग चार आणि एम वजा बाराचा सुद्धा काय करायचा वर्ग वजा चार, सॉरी जस्ट मिनिट, इथे चार आहेत आणि हे दोन आहेत, तर चार गुणिले दोन किती येणार आठ, आणि पुढचं आहे तसं कंसात एम वजा बारा. हे केल्यानंतर आता इथे एक महत्वाची स्टेप आपण करणार आहे. दोन्हीकडे इकडे चार आहे इकडे आठ आहे, म्हणजे चारच्या पाड्यातल्या दोन्ही संख्या, तर चार सामायिक घेऊया आपण. आणि इथे एम वजा बारा कंसाचा वर्ग, वर्ग म्हणजे हा दोन वेळा आहे आणि इथे एम वजा बारा एकदा आहे, तर काय करूया एम वजा बारा सामायिक घेऊया. आता इथे बघा याचा वर्ग आहे म्हणजे हा किती वेळा आहे कंस, हा कंस दोन वेळा आहे, त्यातला एकदा आपण सामायिक घेतलाय म्हणजे राहणार किती एम वजा बारा, दोन पैकी एक सामायिक घेतला, एक एक राहिला कंसाच्या आतमध्ये आणि चार तर सामायिक घेतला. आता आठ ला आठ मधून चार सामायिक काढले म्हणजे आठ ला काय करायचं चार ने भागायचं, चार एके चार, चार दोन्ही आठ. ओके, तर हे सगळं केल्यानंतर इथे किती राहणार चार एके चार, चार दोन्ही आठ, आणि हा आपण ऑलरेडी इथे काय केलाय दोघांमधनं सामायिक घेतला म्हणजे फक्त दोन राहणार. तर थोडक्यात बी वर्ग वजा चार ए सी बरोबर चार कंसात एम वजा बारा आता यम वजा वजा बारा आणि वजा दोन चिन्ह समान आहेत म्हणजे बेरीज करायची, बारा आणि दोन किती येणार चौदा. ओके, त्याच्यानंतर पुढची जी स्टेप आहे आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे की मुळे जे दिलेलं वर्ग समीकरण आहे त्याची मुळे वास्तव व समान आहेत, मुळे वास्तव व समान आहेत किंवा असं वाक्य दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत. म्हणून बी वर्ग वजा चार एसी ची किंमत किती येणार शून्य आहे. म्हणजेच हे जे आपलं उत्तर आलं याची किंमत काय येणार आपली शून्य येणार, म्हणजे चार कंसामध्ये यम वजा बारा दुसऱ्या याच्यामध्ये यम वजा चौदा बरोबर शून्य. आता हे केल्यानंतर आपण पहिल्यांदा इथे चार कधी शून्य असेल का तर नाही, चारची किंमत शून्य असं होऊ शकत. ओके, तर कुठले एकतर पहिला कंस शून्य असेल म्हणून यम वजा बारा तरी शून्य असेल किंवा दुसरा कंस तरी शून्य असेल यम वजा चौदा. तर हे लिहायचं इथे, म्हणजे वजा बारा इकडे येऊन काय होणार अधिक शून्य अधिक बारा, किंवा तुम्ही डायरेक्ट लिहिलं यम बरोबर बारा तरी चालेल. तसंच इथे काय होणार इकडं यम शून्य अधिक चौदा, शून्य अधिक चौदा म्हणजेच किती यम बरोबर चौदा, म्हणजे दोन उत्तर आली यम बरोबर बारा किंवा यम बरोबर चौदा. परंतु जर यम बरोबर बारा असेल, यम बरोबर बारा असेल तर ए ची किंमत बघा, ए काय घेतलाय आपण यम वजा बारा. सुरुवातीला जर तुम्ही बघितलं ए बी सी च्या आपण किमती काढल्या होत्या तर यम वजा बारा, तर मग आता इथे ए चं उत्तर काय येणार बारा वजा बारा बरोबर शून्य, म्हणजे ए बरोबर किती आला शून्य आला. परंतु यम बारा असेल तर ए बरोबर शून्य येतो. पण वर्ग समीकरणामध्ये, वर्ग समीकरण म्हणजे शॉर्ट फॉर्म मध्ये दिले, वर्ग समीकरणामध्ये ए बरोबर शून्य नाही. ए बरोबर काय आलं शून्य आलं, कारण एम ची किंमत किती घेतली आपण बारा, पण वर्ग समीकरणामध्ये ए कधीही शून्य असत नाही, त्यामुळे पहिली एम बरोबर बारा ही जी किंमत घेतली आहे तर ती चुकीची आहे, त्यामुळे एम बरोबर बारा नाही, याचा अर्थ काय बरोबर नाही, हे चिन्ह आहे ते समान नाही, एम बरोबर बारा नाही, म्हणून मग एम बरोबर किती असणार आहे म्हणून एम बरोबर चौदा हे त्याचं अचूक उत्तर असणार. एम ची किंमत किती असणार आहे चौदा, तेच आपल्याला प्रश्नात विचारलं होतं, एम ची किंमत काढा, त्यातली बारा ही किंमत कॅन्सल होते हे लक्षात ठेवा.